नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता <clears throat> आपण आता काकांचं आजारपण म्हणजे आमच्या मिस्टरांचं आजारपण याविषयीही रोजच्या रोज मी तुम्हाला अपडेट देते आहे. का तर ह्या एजमध्ये पडणं हे फार नाजूक आणि नॉर्मल गोष्ट झालेली आहे सगळ्यांच्यासाठीच. साठीनंतर सहजपणे माणसं घरात पडतात, चालता चालता पडतात, <clears throat> गाडीवरनं वगैरे वगैरे पडतात. आणि यासाठी मी हे अपडेट करते आहे तुम्हाला रोजच्या रोज की कसे काका पडले आणि मग त्यानंतरच्या काही झालेल्या घडामोडी यावरती मी तुम्हाला सारखं सांगत असते. तर आजही घडामोड एक झालेलीच आहे, तर त्याविषयी मी बोलणार आहे, पुढची घडामोड. तर आता तुम्ही हे बघताय, तर काकांच्याऐवजी आज <clears throat> माझीच तपासणी करायची पाळी आली. कारण मी तुम्हाला कालच म्हटलं होतं की माझं BP फार शूट व्हायला लागलं आहे. म्हणजे हे जे टेन्शन आलं ते जरी आपण पॅनिक होत नाही किंवा आपण त्रास करून घेत नाही म्हटलं तरी कळत नकळत आपल्या बॉडीवरती त्याचे इफेक्ट्स होतातच. आणि माझं BP सारखं ते असं शूट व्हायला लागलं. तर मी म्हटलं की बेस्ट वे आपण दाखवून आलेलं बरं. तर मग म्हणून सगळं दाखवून आले, कन्सल्ट करून आले. BP माझं 180-100 निघालं. मग आज सगळ्या तपासण्या झाल्या, ब्लड. तर हे मग तुम्ही म्हणाल हे इकडं कुठं, इथं असतं ना, कोणतरी असतं ना तुमच्यातलं, इकडं कुठं काय करून ठेवलं आहे, इकडं कसला तुकडा लावला आहे. <laughs> माझ्या शिरा सापडत नाही. हे बघा, खोलगट शिराच सापडत नाही. म्हणजे आम्ही जर का आजारी पडलो तर त्या डॉक्टरलाच त्रास व्हायला पाहिजे आमचा, <clears throat> त्यालाच पहिल्यांदा टेन्शन यायला पाहिजे, कारण की आमच्या शिराच सापडत नाही. हे बघा, कितीही प्रयत्न केला तरी शिरा सापडत नाही. मागे एकदा मी ॲडमिट होते तर नुसते दोन्ही हात काळे निळे, शिरा सापडायच्याच नाही किती केलं तरी. पण <clears throat> एकच आमच्या गावातली एक लॅब आहे, त्या लॅबमधली ती एकच माणूस आहे की त्याला ही शीर पटकन सापडते माझी. म्हणून मी सगळ्या लॅब सोडून त्याच लॅबमध्ये जाते आणि ती व्यक्ती आहे का म्हणून विचारते. तो माणूस असेल तरच मी त्या लॅबमध्ये त्यावेळेलाच जाते. तर ते स्काल्प वेननीच तो घेतो, पण एका प्रिकमध्ये घेतो, थोडा वेळ लागतो त्यालाही सापडायला. पण त्यामुळे ते असं जिथली सापडेल ती इकडच्या सगळ्या बघतो, नाहीच मिळत. मग इकडे जरा टॅप करून बघितल्यावर ही मिळाली आणि ही त्याने घेतली. आणि सेम प्रॉब्लेम माझ्या मिस्टरांचा पण आहे, त्यांचीसुद्धा शीर सापडत नाही, त्याला व्हेन म्हणायचं, <clears throat> रक्तवाहिनी म्हणायचं, तर सापडत नाही त्यांची पण. त्यामुळे मला खूप टेन्शन येत असतं त्यांना काही झालं तर.
पण ठीक आहे, it's okay. आपली वेळ खूप चांगली होती आणि चांगली आहे, कारण की त्यांचे जे आधीचे रिपोर्ट्स होते ते काही आमच्या गावाकडून आले नाहीत, त्याच्या काही आम्हाला फोटोकॉपीज पण मिळाल्या नाहीत. मोबाईलवरती फोटो काढून पण कोणी आम्हाला त्याचा पाठवला नाही. किती फोन केला वाटतं यांनी, बरंच काय काय केलं. तर मग शेवटी आज म्हटलं की जाऊ दे, <clears throat> आपल्याला फुकटचं काही नको, म्हणून जाऊन आज आम्ही 10,000 रुपये खर्च केले आणि त्यांच्या मेंदूचा स्कॅन केला, <clears throat> त्यांची सगळी रक्त तपासणी केली आणि नशिबाने सगळ्या गोष्टी आटोक्यात. थोडासा होणार ना, थोडंसं जे काय होणार छोटं मोठं ते होणारच, पण ठीक आहे, फार मेजर काहीही निघालं नाही. रेस्ट घेऊन सगळं बरं होण्यासारखंच आहे. म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये थोडे शुगरची आणि बीपीची औषधं कमी जास्त करणं आवश्यक आहे त्यांनासुद्धा आणि मलासुद्धा. आणि बाकी छान. तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद यांच्यामुळे आमच्यावरचं एक खूप मोठं संकट टळलेलं आहे. तर हे सगळे रिपोर्ट्स त्यांचे, यांचे रिपोर्ट्स हे सगळे याच्यामध्ये आहेत. बाकी माझे ह्यांचे हे रक्ताचे रिपोर्ट्स आहेत, ह्यांचे ब्रेनचे रिपोर्ट्स आहेत, हे सगळे हे सगळं फिल्म्स आहेत. ठीक आहे, ओके, चलनेवाला. आपले पैसे जायचे असतील तर हे असे जातात, बाकी काही नाही. <clears throat> म्हणतात ना लक्ष्मी चंचल असते, <laughs> तसं झालेलं ते. तेवढे पैसे आपण त्यांचं देणं लागत होतो म्हणायचं आणि दिले. आणखीन एक तुम्हाला गंमत सांगते की खरंच एखाद्याचं देणं कसं असलं तर द्यावं लागतं. मागच्याच आठवड्यामध्ये माझी जी गाडी आहे नॉर्मल चालवत होते, पण तिथे एक खड्डा आला आणि त्या खड्ड्यामध्ये एक दगड असा वर आला होता आणि ती गाडी साईडने गेली, पण तो मधला जो दगड होता तो त्याला खालनं लागला. आणि घरी दुसऱ्या दिवशी बघितलं तर खाली ऑइल पडलं होतं. लगेचच मी फोन केला, तर जवळजवळ मी वर्षभर गाडी दिली नव्हती, कारण की फारशी ती पळत नाही, पण म्हणून मग सगळंच म्हटलं सर्व्हिसिंग वगैरे एकदा करून घ्यावं. तर बरोबर सगळं ते एवढासा दगड लागल्याचा एक हे झाला आणि 12,000 रुपयाचं <laughs> बिल कटलं. ठीक आहे, पण मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की देव जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम देतो तेव्हा तुम्हाला आधी सक्षम करतो त्यातनं तुम्ही बाहेर पडण्यासाठी, आणि मग तो तुम्हाला प्रॉब्लेम देतो. तर तसंच काहीतरी झालं म्हणायला काही हरकत नाही. ह्यावेळचे यूट्यूबचे आलेले पैसे हे असे दोन्हीहीमध्ये खर्च झाले. <clears throat> तर ठीक आहे, वरच्यावर खर्च झाले, काही मला फारसा काही तोशीच लागली नाही, वरच्यावर हा सगळा खर्च निघून गेला. पण एवढं मात्र खरं आहे, कधी कुठला आपल्याला खर्च येईल सांगता येत नाही, कुठली वेळ कधी येईल सांगता येत नाही. पण ह्याच्यावरती मात्र भरोसा ठेवा की देव तुम्हाला आधी सक्षम करतो त्या गोष्टीसाठी आणि मगच तुमची परीक्षा घेतो. म्हणजे आधी अभ्यास तुमच्याकडनं करून घेतला जातो आणि मग तुमची परीक्षा घेतो बरं का. आणि मग त्यामुळे आपण पासच व्हायचं असतं ह्या सगळ्यामध्ये. या अशा पद्धतीने ह्या सगळ्या अडचणींच्यामधनं पार झालो असं नाही म्हणता येणार, कारण की काकांचा एक स्वभाव आहे, अतिधाडसी स्वभाव एक आहे, त्यामुळे आम्ही पार झालो असं नाही म्हणणार. पण ॲटलिस्ट चांगल्या डॉक्टरांच्या, आज त्यांचे 2 टाके काढले, 2 अजूनही ठेवलेले आहेत डोळ्यावरचे, तर ॲटलिस्ट डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित सगळं औषधोपचार होऊन त्यातनं काका आता व्यवस्थित त्यांनी ऐकावं डॉक्टरांचं, एवढं एकच मत आहे माझं, बाकी काही नाही. पण काय म्हणतात ना त्याला, ऐकतील ते तुमचे काका कसले. त्यामुळे ते काही आता आपल्या हातात नाही आहे कुठलीच गोष्ट, त्यांनी ऐकणं न ऐकणं, त्यांनी जर का पहिल्यासारखंच अर्थात त्यांचं काही तसं काही चुकलेलं नव्हतं किंवा त्यांचा काही तसा काही प्रॉब्लेम नव्हता, पण एवढंच आहे की त्यांनी एक गोष्ट चांगलीच केली होती की हेल्मेट घातली होती टू व्हीलर वापरताना, परंतु आपण दुसऱ्या कोणाचीही गाडी चालवायला जाऊ नये हे मात्र नक्कीच. कारण की गाड्या आहेत जड, वयोमानानुसार आपल्याला त्या पेलत नाही आणि नवीन गाड्या असतात त्या हल्ली पटकन पुढे पळतात. आमच्या जुन्या ज्या छोट्या मोठ्या गाड्या आहेत टू व्हीलर, त्या अगदी ॲक्सिलेटर दाबतोय दाबतोय तरी फारशा पळत नाहीत, आपल्या निवांत चाललेल्या असतात. परंतु अलीकडच्या ज्या गाड्या आहेत त्या अशा भरकन जातात. आत्ताच मला मगाशी एक अनुभव आला, अजूनही सिग्नलला 8 सेकंद दिसत होतं आणि मागच्या मुलाला काय एवढी गडबड झाली कुणास ठाऊक, काय कळलं नाही, तो इतका फास्ट उडाला ना, मागनं त्याने स्टार्ट जी गाडी केली ती उडाला आणि पुढचा एक माणूस होता, त्या पुढच्या माणसाच्या शेजारून तो पुढंच निघून गेला, त्याला गाडीच कंट्रोल झाली नाही. म्हणजे अजून 8 सेकंद होते. ही सगळी जण बाकीची जी सगळी जणं असतात ते 3-4 सेकंद झाली की गाड्या स्टार्ट करतात, आम्ही पण तसंच करतो. पण त्यांना 8 सेकंद असताना गाडी जी स्टार्ट केली ती उडालीच, पुढंच गेली गाडी. नव्या कोऱ्या ह्या गाड्या आहेत, इलेक्ट्रिकच्या ह्या गाड्या आहेत, यांचा आवाज पण येत नाही. आणि त्यामुळं दुसऱ्यांची गाडी कधीही वापरू नये खरं तर. एकतर फोर व्हीलरचा पण मी असाच इन्सिडन्स बघितला, कारण की सगळेजण फिरायला म्हणून जात असतात <clears throat> तेव्हा तू घे रे गाडी, तू घे रे गाडी, तू घे रे गाडी <clears throat> असं मित्रमित्र एकमेकांना म्हणत असतात.
पण यामध्ये एका मित्राने, म्हणजे चौघंजणं मित्र म्हणून मिळून गेले फिरायला, म्हणून घे रे तू गाडी घे, कुठं रस्त्याला कोण आहे, आणि म्हणून त्यांना ती गाडी गेली आणि झाडावरच गेली गाडी. असं होतंच आहे, कारण की गाडीचा अंदाज येत नाही, व्हेकलचा अंदाज येत नाही. जसं पाण्याचा अंदाज लागत नाही माणसाला, तसा वाहनाचा सुद्धा अंदाज लागत नाही. दुसऱ्याची वाहनं वापरायलाच जाऊ नये, सरळ आपण जावं, कुठं जायचं असेल तर रिक्षा करून जावं. रिक्षाचा पैसा खर्च झालेला परवडला. आणि आजकाल फोन केला की रिक्षा येतात, दारात येतात. कुठे गावाला जायचं असेल तर कॅब्स आहेत. पण आमच्या <laughs> काकांना आजकाल <clears throat> जसं सिनियर सिटीजन झालेत की नाही, तेव्हापासून ते बसचा एक नाद लागला आहे त्यांना. अगं एवढूशा पैशात मी जातो, <laughs> एवढूशा पैशात. बरं एवढूशा पैशात तुम्ही जाता ते जाता, त्याच्या पुढं जे जायचं ते तर रिक्षाने जावं. ते आता कुठंतरी टू व्हीलरवर चालले होते आणि बघा काय अवस्था झाली. तर अशा पद्धतीने सांभाळा स्वतःला. आम्ही पण यातनं सगळे व्यवस्थित बाहेर पडलेलो आहोत. मामा थांबा जरा. बैलगाडीवाला एक रोज या वेळेला इथून जातो आणि त्यावेळेला मग बैलगाडीवाल्याला जे काही आपलं घरातलं अन्न उरलेलं असतं किंवा भाजीपाल्याची डेखं वगैरे जे काही उरलेली असतात ती एका पिशवीत घालून ठेवलेली असतात आणि ती बैलगाडीवाल्याला आता द्यायची. असं एक आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या चालू असतात. तर आता या बैलगाडीवाल्यांना देणार आहे, थांबा दाखव. मामा थांबणार का? येताना येता, येताना येता का थांबताय? मग थांबता एक मिनिट थांबा की.